नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले आपल्या आवडते चॅनल Vaidik Gyan Marathiवर. मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत दोन हजार पंचवीसचे वार्षिक राशीभविष्य काय असेल. बारा राशींसाठी दोन हजार पंचवीसचा येणारा काळ जाणून घेऊया या व्हिडिओमध्ये. चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. मित्रांनो, ग्रहांचे गूढ आपल्या जीवनावर खोल परिणाम करतात. दोन हजार पंचवीसमध्ये कोणाला यशाचा शिखर गाठायचं आहे तर कोणासाठी स्वतःकडे वळून पाहण्याची वेळ आलेली आहे. चला जाणून घेऊया तुमच्या राशीचं वार्षिक भविष्य. मेष रास, धाडसी आणि नेहमी पुढे जाणारी मेष रास दोन हजार पंचवीसमध्ये तुमच्या प्रयत्नांना योग्य दिशा मिळेल. नोकरी आणि व्यवसायात नवे संधीचे दरवाजे उघडतील, पण निर्णय घेताना संयम आवश्यक आहे. आरोग्यावर विशेष लक्ष द्या, विशेषतः मानसिक ताण टाळा. प्रेमात स्पष्टता ठेवा, गोड बोलणं संबंध सावरण्यास मदत करतील. यासाठी उपाय म्हणून मंगळवारच्या दिवशी हनुमान चालिसा पठण करा आणि लाल वस्त्र दान करा. वृषभ रास, स्थिरता आणि सौंदर्य प्रेम करणाऱ्या वृषभ राशीसाठी दोन हजार पंचवीस हे आत्मविश्वास आणि आर्थिक समृद्धीचं वर्ष ठरेल. गुंतवणुकीसाठी चांगली वेळ असेल. घरगुती वातावरणात प्रेम व समजूत वाढेल. नवीन घर, वाहन किंवा संपत्ती मिळवण्याचे योग आहेत. यासाठी उपाय म्हणून शुक्रवारी लक्ष्मी मातेची पूजा करा आणि सफेद मिठाई वाटा. मिथुन रास, बोलके, चतुर मिथुन राशीचे जातक दोन हजार पंचवीसमध्ये सामाजिक आणि व्यावसायिक क्षेत्रात झळकतील. प्रवास योग संभवतात. जुनी ओळखी नव्या संधीमध्ये परिवर्तित होतील. तणावपूर्ण परिस्थितीत थोडं शांत राहणं फायदेशीर ठरेल. यासाठी उपाय म्हणून बुधवारी दुर्गा सप्तशतीचा पाठ करा आणि हिरव्या वस्तूंचे दान करा. कर्क रास, भावनाशील आणि प्रेमळ कर्क राशीच्या लोकांसाठी दोन हजार पंचवीसमध्ये आत्मबल वाढेल. करिअरमध्ये स्थिरता येईल. कौटुंबिक संबंध सुधारतील. शारीरिक आरोग्याची विशेष काळजी घ्यावी लागेल. नियमित व्यायाम गरजेचा आहे. यासाठी उपाय म्हणून सोमवारी शिवलिंगावर दूध अर्पण करा. सिंह रास, राजस आणि आत्मविश्वासपूर्ण सिंह राशी तुमच्यासाठी हे वर्ष यशाची नव्या व्याख्या ठरेल. नेतृत्वाची संधी मिळेल. नाव, प्रतिष्ठा आणि धनसंपत्ती वाढेल. पण अहंकारापासून दूर राहा. नम्रता अधिक यशदायक ठरेल. यासाठी उपाय म्हणून सूर्य रविवारी सूर्यनमस्कार करा आणि सूर्याला पाण्याचा अर्घ्य द्या. कन्या रास, शिस्तप्रिय आणि बुद्धिमान कन्या राशीसाठी दोन हजार पंचवीस हे वर्ष आत्मपरीक्षणाचे आहे. आरोग्यावर विशेष लक्ष हवे. पचनतंत्र आणि त्वचेसंबंधित त्रास होऊ शकतो. कामात परिश्रमाचं यश योग्य मिळेल. घरात काही नवे निर्णय घ्यावे लागतील. यासाठी उपाय म्हणून गुरुवारी भगवंत दत्तात्रेयाचा जप करा आणि पिवळी खिचडी दान करा. तुळा रास, संतुलनप्रिय आणि सौंदर्यविषयक रुची असणाऱ्या तुळा राशीसाठी हे वर्ष संबंधांचा पुनर्विचार घडवून आणेल. विवाह योग, नवीन नाती आणि आर्थिक भागीदारीचा काळ आहे. स्वतःच्या आत्मिक विकासाकडे लक्ष द्या. यासाठी उपाय म्हणून शुक्रवारी शुक्र स्तोत्र वाचा आणि गुलाब फुले देवीला अर्पण करा.
वृश्चिक रास. गूढ आणि शक्तिशाली वृश्चिक राशीसाठी दोन हजार पंचवीसमध्ये मोठे परिवर्तन घडेल. नवीन सुरुवातीसाठी वेळ योग्य आहे. जुने ऋण फेडण्याची संधी मिळेल. थोडे तणाव प्रसंग येतील, पण तुमचं सहनशक्तीचं बल कामी येईल. यासाठी उपाय म्हणून शनिवारी काळ्या उडदाचे खिचडी गरजूला वाटा आणि शनी स्तोत्र वाचा. धनुरास. ध्यान, धर्म आणि शिक्षण यांच्यात रस असणाऱ्या धनुराशीसाठी हे वर्ष नवीन ज्ञान आणि प्रवासाने भरलेले असेल. स्पिरिच्युअली ग्रोथ होईल. शिक्षणासाठी उत्तम काळ आहे. प्रेम आणि नात्यांमध्ये पारदर्शकता ठेवा. यासाठी उपाय म्हणून गुरुवारी गायींना हिरवा चारा द्या आणि विष्णू सहस्रनामाचे पठण करा. मकर रास. कर्तव्यनिष्ठ मकर राशीसाठी दोन हजार पंचवीसमध्ये शनीच्या कृपेचे स्थैर्य आणि यश मिळेल. कामात बढती, नवीन जबाबदाऱ्या आणि समाजात प्रतिष्ठा वाढेल. सकारात्मक विचार ठेवा आणि आत्मविश्वास गमावू नका. यासाठी उपाय म्हणून शनिवारी शनी मंदिरात तेल अर्पण अर्पण करा आणि काळे वस्त्र दान करा. कुंभ रास. विचारशील आणि समाजहिताच्या कार्यात रममाणाऱ्या कुंभ राशीच्या लोकांसाठी हे वर्ष वैचारिक परिपक्वतेचे आहे. नवे प्रोजेक्ट सुरू करण्यासाठी वेळ उत्तम आहे. तणाव दूर करण्यासाठी ध्यान आणि योगाचा आश्रय घ्या. यासाठी उपाय म्हणून शनिवारी गरजू लोकांना ब्लँकेट किंवा लोखंडी वस्तू दान करा. मीन रास. स्वप्नाळू आणि संवेदनशील मीन राशीसाठी दोन हजार पंचवीस ही आत्मिक जागृतीची वेळ आहे. कला, अध्यात्म आणि सेवाभाव यामध्ये यश मिळेल. पैसे गुंतवताना सल्ला घ्या. भावनांपेक्षा तथ्य महत्त्वाचे आहे. यासाठी उपाय म्हणून गुरुवारी गंगाजल अर्पण करा आणि व्रत उपवासाचे पालन करा. मित्रांनो, ग्रह बदलतात, काळही बदलतो, पण आपल्या श्रद्धेचा आणि प्रयत्नांचा प्रकाश कधीच न संपणारा असतो. दोन हजार पंचवीससाठी हे राशी भविष्य तुम्हाला दिशा देईल, पण तुमचा आत्मविश्वासच तुमचं खरं भाग्य घडवतो. असेच आध्यात्मिक व वैज्ञानिक दृष्टिकोनातून मार्गदर्शन मिळवण्यासाठी वैदिक ज्ञान मराठीला सबस्क्राईब करा आणि ज्ञानाचा प्रकाश पसरवा. श्री स्वामी समर्थ.